सर्व साधकांना नमस्कार. नववर्षाच्या सर्वप्रथम तुम्हा सर्व साधकांना हार्दिक शुभेच्छा. या नववर्षातील हा पहिला व्हिडिओ. गेल्या तीन वर्षात मी अनेक प्रयोग केले, पण ते यशस्वी झाले नाहीत. साधकांच्या विनंतीनुसार मी हिंदी भाषेतील व्हिडिओंचा देखील प्रयत्न केला, पण त्यास देखील अपेक्षित यश मिळाले नाही. तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी अशी की यावर्षी तंत्रसाधना कशी शिकायची आणि मंत्रप्रयोग कसा करायचा याबद्दल व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे आणि आजपासूनचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण त्यात मी योगविद्या आणि मंत्रसाधना शिकविणार आहे आणि हे सर्व मोफत असणार आहे. पण माझी फक्त एवढीच माफक अपेक्षा आहे की हे व्हिडिओ जास्तीत जास्त साधकांपर्यंत तुम्ही शेअर करा आणि ह्या व्हिडिओंचा कृपया चांगला उपयोग करा. कोणीही या ज्ञानाचा चुकीचा वापर करू नका. धन्यवाद. पॉवरफुल वशीकरण विद्या. बाळांनो, कृपया शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऐका. भवतः जीवनं सफलं सुलभं च भवतु, सर्वं च भवतः इच्छानुसारं भवेत्. प्रत्येकस्य पुरुषस्य एतादृशी सत्या इच्छा भवति. म्हणजे आपले जीवन यशस्वी आणि सुलभ असावे आणि प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे व्हावी अशी प्रत्येक माणसाची प्रामाणिक इच्छा असते आणि हे चुकीचं नाही. जसे आयुष्य तशा इच्छा, तशा आकांक्षा, पण प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होईलच याची शाश्वती नाही. मग माणूस अशा वेळी मिळेल त्या मार्गाकडे जातो. कधी तो सात्विक नैसर्गिक मार्गही असू शकतो, तर कधी तो मार्ग अनैसर्गिकही असू शकतो. आजच्या काळात प्रगती आणि यश जसे वाढत गेले तसे ईर्ष्याही वाढत गेली. एकमेकांविषयी मनात असलेली ईर्ष्याच पुढे एखाद्याचा नाश करायला कारणीभूत ठरते. एखाद्याची प्रगती सतत होतच असेल तर अशा वेळेला त्याच्या विरोधकांकडून त्याला थांबवण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केले जातात आणि मग त्यातूनच अघोरी क्रियांचा जन्म होतो. मग अशा वेळी चेडा मागे सोडणे, सबीना सोडणे. बरं, ही सबीना प्राणघातक असते. कोणाला सबीनाविषयी माहिती आहे का? कृपया मला कमेंटमध्ये याचं उत्तर द्या. मला ह्या सबीनावर व्हिडिओ बनवायचा होता, पण व्हिडिओला व्ह्यू कमी असल्यामुळे आणि गेल्या वर्षभरापासून आजारपण असल्यामुळे माझी माहिती सांगायची राहून गेली. त्याबद्दलचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन, त्याबद्दल काळजी करू नका.
बरं, आता मूळ मुद्दा असा की जेव्हा हे विरोधक आपली प्रगती बघू शकत नाहीत तेव्हा ते आपल्या मार्गात बरेचसे अडथळे निर्माण करतात. आता काही जणांना वाटेल की मी अंधश्रद्धा पसरवतो आहे, पण बाळांनो, कित्येक अतृप्त आत्म्यांना मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. तेव्हा थोडासा तरी विश्वास ठेवा. या वरवर पोकळ वाटणाऱ्या गोष्टी खऱ्या असतात. बघा, माणूस असो किंवा या पृथ्वीवरील कोणतीही गोष्ट, तिला इकडून तिकडे करणे शक्य आहे. मी जे म्हणतोय ते लक्ष देऊन ऐका. माणूस असो किंवा ह्या पृथ्वीवरील इतर कोणताही सजीव किंवा निर्जीव, तिची जागा इकडून तिकडे करणे सहज शक्य आहे. पण ही कृती करत असताना तो मनुष्य चांगल्या शक्ती वापरत आहे की वाईट शक्तींचा वापर करत आहे ते देखील तितकेच महत्त्वाचे असते. त्यामुळं जर कोणी तुमच्या मागे मनापासून लागला असेल तर तुम्ही देखील त्याचा सामना करायलाच हवा. युद्धात समोरून हल्ला करणारा जर लोखंडाच्या शस्त्राने हल्ला करत असेल आणि तुम्ही जर लाकडाचे किंवा प्लास्टिकचे शस्त्र हाती घेतले असेल तर युद्धात तुमचा विरोधकच जिंकणार. तेव्हा या युद्धात शत्रूचा पराजय करायचा की शत्रूचा आपण विजय करायचा हे सर्वस्वी तुमच्या हाती आहे. मी फक्त तुम्हाला मार्गदर्शन करायचं काम करणार. आता मूळ प्रश्न असा की या युद्धात जर कोणी आपल्याला विनाकारण त्रास देत असेल तर काय करावे? तर यासाठी आता एक तुम्हाला मुख्य उपाय सांगतो. सर्वप्रथम आपल्या घरातील देव्हाऱ्यातील कुळदेवतेला शरण जावे. शक्य असल्यास तुमच्या कुळस्वामीच्या आणि तुमच्या ग्रामदेवतेच्या मूळ ठिकाणी जावे आणि तिथे तिचं दर्शन घ्यावं. जो मंत्र तुम्ही म्हणत असाल तोच मंत्र चालू ठेवावा. तुम्ही तुमच्या कुळदेवतेचा, इष्टदेवतेचा किंवा जो तुमच्या आवडीचा मंत्र आहे, जो एवढ्या वर्षांपासून तुम्ही जप करत आला आहात, तो मंत्र तुम्ही चालू ठेवला तरी चालेल. कारण कोणत्याही मंत्राला कमी लेखण्याची चूक तुम्ही करू नका. प्रत्येक मंत्रात भरपूर शक्ती असते. जर तुम्हाला मंत्र हवा असेल तर अशा साधकांनी मला स्क्रीनवर आता तुम्हाला ईमेल ॲड्रेस दिसेल त्याच्यावर मेल करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या चॅनलचा जीमेलचा I D लिहून ठेवेन, तिथून तुम्ही मला मेल करा. आता हातात पाणी घेऊन तुम्ही म्हणायचं आहे की तुमचं जे काही काम आहे, आता या ठिकाणी तुम्ही तुमचं काम बोला की ते काम कोणत्याही परिस्थितीत झालेच पाहिजे. जर एखादा विरोधक तुम्हाला खूप त्रास देत असेल तर अशा वेळेला तो एकदम शांत व्हावा म्हणून त्याच्या नावाने मंत्र म्हणावा. हातात पाणी घेऊन तुम्ही तुमची इच्छा बोलून ते हातातील पाणी तुम्ही जमिनीवर सोडावं आणि त्याच्यानंतर मग मंत्र म्हणायला सुरुवात करा.
हा मंत्र मनातल्या मनात न म्हणता तुमच्या आजूबाजूला त्या मंत्राचे आवरण तयार होईल अशा पद्धतीने म्हणावा. समजा मला एखादी व्यक्ती विनाकारण त्रास देत असेल तर त्या व्यक्तीची वाचाच बंद झाली पाहिजे असं म्हणून तो मंत्र म्हणा. आज तुम्ही जर तूप खाल्लं तर उद्या लगेच आपल्याला रूप येणार नाही, तेव्हा थोडा वेळ लागेल. पण एक महत्त्वाचं सांगायचं आहे की हे जे उपाय मी सांगतो ते श्रद्धापूर्वकच करावेत, कारण मन जरा जरी डगमगलं की मग सर्व संपलं, मग काही फरक पडत नसतो. मंत्र म्हणत असताना आपली भावना निर्मळ असावी आणि ते काम पूर्ण झालंच पाहिजे असा मनाशी पक्का निर्णय करूनच मंत्र म्हणावा. म्हणून जे काही तुम्ही कराल ते विचार करून करा. दर अमावस्येला आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ, अमावस्येला आणि पौर्णिमेला आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ उंबरठ्यावर हळद आणि गोमूत्राने स्वच्छ लेप द्या. त्यामुळे प्रचंड प्रमाणात अनैसर्गिक शक्ती ही घरातून बाहेर निघून जाईल किंवा आतमध्ये जर प्रवेश करत असेल तर तिथे ती थांबून राहील, ती घरात येऊ शकणार नाही. आणि एकच प्रेमळ सूचना मला तुम्हाला आता द्यायची आहे की आपण त्रास कमी करण्यासाठी हा मंत्र विरोधकांकडे सोडणार आहोत, तेव्हा मंत्र जप झाल्यानंतर घरातील आईवडिलांना किंवा बायकोला किंवा बायकोने नवरोबाला किंवा मुलांना शिवीगाळ करू नये किंवा अपशब्द बोलू नयेत, नाहीतर ह्या मंत्राची मात्रा काही लागू पडणार नाही. मंत्र म्हणताना कोपऱ्यापासून हात जोडून मंत्र म्हणावा. पहिल्या दिवशी चमत्कार दिसणार नाही, पण काही दिवसांनी नक्की चमत्कार दिसेल. तुम्हाला चमत्कार दिसला की लेकरानं आनंदानं मला कमेंटच्या माध्यमातून ते सांगावं. मंत्र मारण्याचा हा उपाय तुम्ही करा आणि मग मला सांगा. आता पुढील काही व्हिडिओंमध्ये मी असेच वेगवेगळे उपाय तुम्हाला सांगेन, पण अशाच महत्त्वाच्या मंत्र साधनेकरता आपल्या Jeewan Sadhana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर अवश्य करा. पुढील व्हिडिओमध्ये अजून मंत्र साधनेची माहिती मी तुम्हाला सांगेन. तोपर्यंत आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.